दिवाळीच्या फराळात बघा मानाची असते ते karanji. Karanji तर सगळ्यांनाच आवडते, पण karanji नेहमी मैद्याची भरपूर साखर घालून अशी केलेली असते आणि हल्ली सगळे हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत, मैदा साखर जास्त खात नाहीत. तर आज इथे मी बिना मैदा शुगर फ्री ओल्या नारळाची खुसखुशीत karanji कशी करायची हे दाखवते. ही शुगर फ्री आहे, ह्याच्यामध्ये साखर नि गूळ काहीही घातलेलं नाही आहे. तर karanji गोड व्हायला काय घातलं आहे हे तुम्हाला पुढे कळेलच.
तुम्हाला एक मी दाखवते, हे बघा छान खुसखुशीत झालेली आहे. हे बघा किती खुसखुशीत झाली आहे बघा.
नमस्कार, श्रेयाज रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
तर अशा ह्या बिना मैदा शुगर फ्री ओल्या नारळाच्या खुसखुशीत करंज्या कशा करायच्या त्या आता बघूया.
त्याच्याकरता पहिल्यांदा वरच्या कव्हर करता पीठ मळून घेऊया. त्याकरता इथे मी पन्नास ग्रॅम रवा घेतलेला आहे. सगळ्यांकडे वजनाचा काटा असतो असं नाही, त्याकरता तुम्हाला मी वाटीने दाखवते. तर हे बघा, आपली नॉर्मल वाटी असते त्या पाव वाटीपेक्षा जास्त आणि अर्धी वाटीला कमी असा हा रवा घेतलेला आहे. रवा घेताना अगदी बारीक रवा घ्यायचा, झिरो नंबरचा रवा घ्यायचा. आणि आता आपल्याला ही वाटी भरेल एवढं आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. वाटीत रवा होता त्याच्यावर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. असं भरून घ्यायचं. ते पन्नास ग्रॅम आहे, वजनी दोन्ही पन्नास पन्नास ग्रॅम घ्यायचं.
पण वाटीने घेतलं तर अर्धी वाटीपेक्षा कमी रवा घ्यायचा आणि वाटी भरेल एवढा वर गव्हाचं पीठ घ्यायचं.
थोडंसं मीठ घालायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. कणिक चाळून वगैरे घेतलेली नाहीये. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. इथे मी पोहे खायचा आपला चमचा असतो तो एक चमचा भरून असं घट्ट तूप घेतलेलं आहे आणि वजनी सांगायचं तर हे दहा ग्रॅम तूप आहे. आता आपल्याला हे तूप गरम करून घ्यायचं आहे, पातळ करून घ्यायचं आहे. तूप गरम करून घेतलेलं आहे. एक चमचा आपण घट्ट तूप घेतलेलं होतं, ते पातळ झाल्यावर बघा दोन चमचे झालेलं आहे. तुम्ही पातळ तूप घेतलं तर दोन चमचे घ्या. तूप गरम आहे त्यामुळे आधी चमच्यानेच मिक्स करून घेते. तुम्ही तेल घेतलं तर तेल सुद्धा दोन चमचे घ्या. जो मीडियम साईजचा चमचा असतो तो घ्यायचा. तर हाताने हे छान मिक्स करून घेऊया. हे बघा अशी छान मूठ वळली गेली पाहिजे, अशी लगेच तुटत नाहीये. एवढं आपल्याला तूप किंवा तेल घालायचं हे लक्षात ठेवा. आता थोडं थोडं पाणी मिक्स करून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त सैल नाही असं भिजवायचं आहे. याचा डो तयार झालेला आहे. एवढं सैल हवं आपल्याला. रवा भिजवायला इथे मला अर्ध वाटीला सुद्धा कमी पाणी लागलेलं आहे. आपल्याला लगेच करंज्या करायच्या नाहीत, तर हे झाकून असं एखाद तास राहू दे, अर्धा एक तास, तोपर्यंत रवा छान फुगेल आणि नंतर मग आपल्याला ते चांगलं मळून घ्यायचं आहे आणि मग करंज्या करायच्या आहेत. शुगर फ्री ओल्या नारळाच्या करंज्यांचं सारण करतोय. त्याच्याकरता इथे एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ज्या वाटीने रवा आणि गव्हाचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी गच्च भरून ओलं खोबरं घेतलेलं आहे. इथे थोडेसे बदाम, अक्रोड, तीन चारच काजू घेतलेले आहेत, पाच सहा पिस्ते घेतलेले आहेत आणि ह्या सगळ्या बिया घेतलेल्या आहेत. भोपळ्याच्या बिया आहेत, मगजच्या बिया आहेत. ह्यातलं तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घाला.
हे सगळं अर्धी वाटी झालेलं आहे.
नुसते जरी अर्धी वाटी बदाम घातले तरी चालेल. इथे मी बदाम घेताना बदाम भिजवलेले होते थोड्या वेळ, याच्यावरची सालं काढून घेतलेली आहेत. हे जरा वाळवले आणि भाजून घेतलेले आहेत. बाकीचं सगळं सुद्धा अक्रोड, पिस्ता, काजू, बिया ते पण भाजून घेतलेले आहे. आता हे मिक्सरवर बारीक करून घ्यायचंय, पावडर करून घ्यायची. तुम्ही न भिजवता सालासकट बदाम घेतले तरी सुद्धा चालतील. ही पावडर सुद्धा अर्धी वाटी झालेली आहे. ज्या पॅनमध्ये बदाम वगैरे भाजून घेतले होते त्याच पॅनमध्ये पाव चमचा घट्ट तूप घेतलेलं आहे. आता पातळ झालंय. आता त्याच्यात हे ओलं खोबरं घालूया आणि हे चांगलं खमंग भाजून घेऊया. सुक्या khobryachi karanji केली तर ती खूप दिवस टिकते, पण ओल्या naralachi karanji जास्त दिवस टिकत नाही. त्याच्याकरता खोबरं असं भाजून घ्यायचं आणि अशी karanji केली तर तुमची ती आठ दिवस पण अगदी चांगली राहते. तीन चार मिनिटं हे खमंग भाजून घेतलेलं आहे खोबरं, मंद गॅसवरच भाजायचं. आता त्याच्यामध्ये ही जी बघा अशी बदामाची वगैरे पावडर केली आहे ती घालूया. एखाद मिनिट परतून घेऊया. इथे शुगर फ्री karanji करतोय, त्यामुळे साखर किंवा गूळ काही वापरत नाही आहोत. तर इथे खारकेची पावडर वापरतोय. ही रेडीमेड आहे, तुम्ही घरी सुद्धा करू शकता. फक्त अशी बारीक खारकेची पूड पाहिजे. इथे मी पाऊण वाटी खारकेची पावडर घेतलेली आहे. खूप गोड असेल तर पाऊण वाटी पुरते, जर कमी गोड असेल तर एखाद वाटी घ्या. आता खारीक घातल्यानंतर जास्त वेळ हे भाजायचं नाहीये, खारीक लगेच करपते, त्यामुळे हे छान मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. आणि गॅस बंद केल्यानंतर मग हे एखाद दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. मी आता गॅस बंद करते. आता एक दोन मिनिटं चांगलं परतून घेते. आता हे गार होऊ दे. ह्याच्यात एक चमचा खसखस घालते, आधी घातली तरी चालेल, ही भाजलेलीच खसखस आहे. आता त्याच्यामध्ये वेलचीची पूड घालते आणि अगदी थोड्याशा चारोळ्या घालते, या ऑप्शनल आहेत. आता जे रवानी कणिक भिजवली होती त्याला एक तास झालेला आहे जवळजवळ. आता हे चांगलं मळून घ्यायचं आहे. तुम्ही हे थोडंसं बत्त्याने कुटून घेतलं तरी चालेल किंवा मिक्सरमधनं फिरवून घेतलं तरी चालेल, हाताने चांगलं मळून घेतलं तरी चालेल. मी मात्र मिक्सरमधनं फिरवून घेते. एकच सेकंद फिरवायचं, जास्त फिरवायचं नाही आपल्याला. मिक्सर ऑन ऑफ करत हे तीन ते चार वेळा फिरवून घेतलं मिक्सरमधून. आता काढते ह्याच्यामध्ये. आता इझी मळता येईल. छान आपलं हे मळलं गेलं आहे.
आता करंज्यांकरता लहान लहान गोळे करून घेऊया.
सगळ्या करंज्या एकसारख्या झाल्या पाहिजेत, त्याच्याकरता सारख्याच अशा ह्या गोळ्या करून घ्या. सारखे असे लहान लहान गोळे करून घेतलेले आहेत. आता karanji करूया. प्रत्येक वेळी पुरी करायच्या आधी हातावर चांगलं हे मळून घ्यायचं. आपल्याला पातळ पुरी लाटून घ्यायची आहे.
अशी कड जरी गेली तरी हरकत नाही. ह्याला आधी साईडला थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं. हा साचा आहे करंजीचा. आता सारण भरूया. सारण भरपूर भरायचं. सारण भरताना थोडासा हात असा जवळ घ्यायचा, म्हणजे असं खोल होतं नाही, सारण छान भरता येतं. असं प्रेस करायचं सारण थोडंसं छान असं हे प्रेस करून घ्यायचं. हे काढून टाकायचं. आता karanji झालेली आहे, सावकाश काढायची. हे बघा छान झाली karanji. जशा करंज्या होतील तशा त्या झाकून ठेवून द्यायच्या. तर तुम्हाला अजून एक karanji करून दाखवते. चांगलं मळून घ्यायचं. तुम्ही साच्यामध्ये करा किंवा आपण नेहमी करंज्या करतो तशा केल्या तर सुद्धा हरकत नाही. साच्यामध्ये केल्या की सगळ्या करंज्या एकसारख्या होतात. सारण भरपूर भरायचं, असं करून भरलं तरी चालेल. छान झाली बघा karanji. बघा तेल चांगलं तापलेलं आहे. आता करंज्या तळूया. आता थोडासा सुरुवातीला गॅस लो टू मीडियम केलाय मी. तेल उडवायचं सारखं ह्याच्यावर. आता गॅसची फ्लेम लो केलेली आहे, उलटून घेऊया. आता आपल्याला लो फ्लेमवर ह्या तळून घ्यायच्या आहेत. लो फ्लेमवरच तळा, त्यामुळे आतपर्यंत छान तळल्या जातात आणि करंज्या खुसखुशीत होतात. तेल असं उडवतच राहायचं. आवाज येईल तुम्हाला. खुसखुशीत झालेले आहेत. तुम्ही घेताना तेल थोडं जास्त घ्या, माझं थोडं तेल कमी झालं आहे. आपल्या करंज्या तळून झालेल्या आहेत. आता काढते मी. काढताना अशा चाळणीतच काढायच्या. ह्या बघा, त्यामुळे सगळं तेल निथळतं. ह्याचा रंग बघा, असा रंग आला पाहिजे. हे बघा, अशा आपल्या करंज्या झालेल्या आहेत. अजून खूप गरम आहेत, तुम्हाला गार झाल्यावर दाखवते. हे बघा, अशा आपल्या ह्या बिना मैद्याच्या, बिना गुळाच्या, साखरेच्या, शुगर फ्री ओल्या नारळाच्या करंज्या तयार झालेल्या आहेत.